नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गव्हाच्या पिठाचा पिझ्झा कसा तयार करायचा. तर ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पिझ्झा आणायची गरज पडणार नाही. तर चला आपण व्हिडिओसाठी सुरुवात करूया. पिझ्झा बेस बनवण्यासाठी लागणार आहे हे साहित्य. तर इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि इथे घेतलेले आहे अर्धी वाटी दही, ते आंबट नसावं, साखर आणि बेकिंग सोडा आणि चवीप्रमाणे मीठ. तर इथे आपल्याला आता तेल पण घ्यायचं आहे, थोडंसं आपल्याला एक वरगाळ इतकं तेल लागणार आहे आणि साखरेमध्ये आपल्याला पाणी ओतून ठेवायचं आहे. थोडं विरघळण्यासाठी साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. पावडर घेतली तरी चालू शकते. तर साखर आपण थोडा वेळ साईडला ठेवून देणार आहे आणि पीठ आपण मळून घेणार आहे पिझ्झा बेस. तर सगळ्यात आधी आपल्याला टाकायचं आहे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ आपल्याला मेजरमेंटनुसारच टाकायचं आहे. तुम्हाला किती बेस तयार करायचे आहे यावर तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. तुम्हाला मैद्याचाही देखील पिझ्झा करता येईल, पण मैदा आपला खाण्यासाठी शरीराला चांगला नसतो. तर मी इथे गव्हाचं पीठ टाकलं आहे आणि गव्हाच्या पिठात आपण मीठ आणि बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे आणि त्यातच आपल्याला दही टाकायचं आहे. तर इथे मी दही आपलं चवीप्रमाणे दही टाकायचं आहे. एक वाटीला मी तुम्ही बघू शकता किती दही टाकते आहे. साधारण मोठे दोनच चमचे आपल्याला दही टाकायचं आहे. मी इथं अडीच चमचे दही घेतलेलं आहे, मोठे दोनच चमचे मी दही टाकलेलं आहे आणि आपल्याला त्यात अर्धे वरगाळी इतकं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे सारखं आपल्याला पीठ पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला एकदम जास्ती टाकायचं नाही आहे, जे साखरेचं पाणी आहे ती साखर व्यवस्थित वितळून घ्यायची आहे आणि तीच साखरेच्या पाण्यात आपल्याला पीठ पूर्ण मळून घ्यायचं आहे. दुसरं पाणी ॲड करायची गरज पडणार नाही आहे, कारण आपला बेस एकच बेस आपल्याला तयार करायचा आहे. जर तुम्ही बेस वाढवले तर तुम्हाला एक्स्ट्रा वरचं पाणी टाकावं लागणार आहे. तर आपल्याला आता हाताने व्यवस्थित असं डेली पीठ मळतो असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर खरंच असं जर तुम्ही घरी पिझ्झा जर बनवला ना तर मुलं खरंच खूप आवडीने खातात आणि दुकानपेक्षाही हा पिझ्झा खूप छान होतो. आणि आपण जे घरी पदार्थ केलेले असतात ते तर तुम्हाला माहितीच असतात की ते स्वच्छ पद्धतीने आपण करतो. तर बाहेरची मी गॅरंटी देऊ शकत नाही, कारण बाहेर आपण जेवढं खाऊ तेवढे मुलं आपले आजारी पडतात. त्यामुळे बाहेरचं शक्यतो टाळा आणि घरच्या घरी तुम्ही असे पदार्थ मुलांना नक्की बनवून देत जा. तर खरंच दुकानसारखाच आपला पिझ्झा इथे तयार होणार आहे. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजून जाईल. आणि पिझ्झा बनवण्यासाठी मी जे चीज बनवलेलं आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तीही व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला चीज पण बाहेरून आणावं लागायचं नाही. तर इथे पीठ मळून झालेलं आहे, त्याला वरून आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला पुन्हा मळून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटासाठी झाकून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पिझ्झाच्या ज्या भाज्या आहे त्या तयार करून घेणार आहोत. तर मस्त असं पीठ स्मूथली झालेलं आहे.
गॅसवर आपल्याला ठेवायचा आहे एक पॅन आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं तेल. तेलाचा वापर आपल्याला जास्त करायचा नाही आहे, एकदम थोडं टाकायचं आहे. आणि मी इथे भाज्या कापून घेतलेल्या आहे. इथं कांदा मी आडवा कापून घेतलेला आहे. मोठ्या मोठ्या फोडी करायच्या आहे कांद्याच्या आणि शिमला मिरची अशी उभी कापून घेतली आहे. शिमला मिरची आणि टोमॅटो आपल्याला उभं कापायचं आहे. कांदाही उभा कापला तरी चालेल आणि शिमला मिरची कांदा हे एकत्र मस्त परतवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर इथे अजून भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे भाज्या ॲड करू शकता. तर मी इथे तीनच भाज्या ॲड केलेल्या आहे. कमी गॅसवर मस्त आपल्याला शिमला मिरची आणि कांदा परतून घ्यायचा आहे. त्यातच आपल्याला मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपला कांदा आणि शिमला मिरची पटकन परतली जाते. आणि मीठ टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला टोमॅटो नंतरच लास्टला टाकायचा आहे. आपण पहिल्यांदा जर टोमॅटो टाकला तर टोमॅटोचा पटकन गाळ होतो आणि त्याची चव पण देखील चांगली लागत नाही. दोन मिनिटांसाठी मी झाकण घालून घेतलं आहे. आपल्या भाज्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. दोन मिनिटांनंतर आपण बघू शकतो. मस्त मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो लास्टलाच ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड करून मस्त आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीत आपण घरच्या घरी असा पिझ्झा तयार करू शकतो. विकत आणायची गरज लागत नाही. घरचं दूध जर असेल तर तुम्ही नक्की घरी चीज बनवा. तर इथे झालेल्या आहे आपल्या भाज्या. गॅस टाकलेला आहे बंद करून आणि भाज्या स्वच्छ भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहे. पीठ पण आपण चेक करून बघणार आहोत. मस्त असं झालेलं आहे. ते पुन्हा आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि त्याची अशी पोळी हातावरच आपल्याला होता होईल तेवढी मोठी करून घ्यायची आहे. आणि लास्टला आपल्याला लाटणं थोडं फिरून घ्यायचं आहे. आपल्याला डेली पोळी लाटतो तशी पोळी करायची नाही, जाड पोळी ठेवायची आहे. आपला बेस फुगायला नको त्यासाठी आपल्याला शेवईच्या चमच्याने असे छिद्रे करून घ्यायचे आहे आणि तीन तर्जनीच्या साहाय्याने आपल्याला बेकला सेप देऊन घ्यायचा आहे. आता तो बेस आपल्याला असा एक दोन साईडला परतावून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. खूप लालसर होऊन द्यायचा नाही. बेस थंड झाल्यावर आपल्याला त्याच पॅनवर टाकून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला सजावट करून घ्यायची आहे बेसची. तर सगळ्यात आधी मी इथे घेतलेले आहे शेजवान चटणी. ही मार्केटमध्ये सहजपणे भेटून जाईल. तर इथे मी मोठे दोन चम्मच शेजवान चटणी घेतलेली आहे. तर इथे कोणताही पिझ्झा सॉस टाकायची गरज पडणार नाहीये. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे पिझ्झा सॉस पण वापरा.
शेजवान चटणीमध्ये पुरेसे मसाले असतात, त्यामुळे शेजवान चटणीने खूप फायदा होतोच, त्यामुळे पिझ्झा सॉस वापरायची गरज नाही. इथे मी टॅमॅटो सॉस पण घेतलेला आहे. ती दीड चम्मच इतका टॅमॅटो सॉस टाकून असं स्प्रेड करून घ्यायचा आहे आपल्याला सगळीकडून. असं स्प्रेड झाल्यानंतर आपल्याला त्यावर टाकायचे आहे मॉझरेला चीज. तर हे मोझरेला चीज मी घरीच बनवलेलं आहे आणि ते असं आपण किसणीने किसून घेतलेलं आहे. तर असं चीज सगळीकडे टाकायचं आहे, एकदम कडाला टाकायचं नाही, मध्यभागीच आपल्याला चीज टाकायचं आहे. आणि चीज टाकून झाल्यानंतर आपण ज्या शिजवलेल्या भाज्या आहेत त्यांची सजावट करून घ्यायची आहे. या कंडिशनला आपला गॅस बंदच पाहिजे, गॅस आपल्याला चालू ठेवायचा नाहीये. तरी मी अशी या पद्धतीने भाज्यांची सजावट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी भाज्यांची सजावट झाल्यानंतर आपल्याला पुन्हा त्यावर मोझरेला चीज टाकून घ्यायचं आहे. चीज टाकून झाल्यानंतर आपल्याला थोडीशी डिझाईन द्यायची आहे पुन्हा. मी इथे भाज्यांची अशी डिझाईन देऊन घेतलेली आहे. तुम्हाला ज्या भाज्या ॲड करायच्या असेल, आवडत असेल किंवा नुसतं डिझाईनसाठी वापरायचे असेल तर तुम्ही वरून डिझाईनसाठी पण टाकू शकता. तर अशा डिझाईनसाठी आपल्याला भाज्या स्प्रेड करून आपल्याला त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण आपल्याला ठेवून गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, फुल करायचा नाही गॅस आपला. आणि कमी गॅसवर आपल्याला दहा मिनटं मस्त पिझ्झा बेक होऊन द्यायचा आहे. तर दहा मिनिटानंतर आपण बघू शकतो आपला पिझ्झा. तर दहा मिनिटानंतर आपण बघणार आहोत आपला पिझ्झा कसा झाला आहे आणि थंड झाल्यानंतर तो एका स्वच्छ भांड्यात काढून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मॉझरेला चीज पण किती मस्त वितळलेला आहे. त्यावर आपल्याला पिझ्झा कट मारून घ्यायचा आहे सुरीने. तर तुम्ही बघू शकता असा आपला मोझरेला चीजचा पिझ्झा घरच्या घरी तयार झालेला आहे. आणि गव्हाच्या पिठाचा पिझ्झा म्हणाल तर खरंच खूप छान सुगंध येत आहे. तुम्ही असा पिझ्झा नक्की घरी तयार करा.
बघू शकता आपण जे मॉझरेला चीज बनवलं होतं ते किती छान त्याची तार तुटत आहे. खरंच असा मोझरेला चीज तुम्ही घरी नक्की ट्राय करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते. आणि कुणाला जर शिवण क्लासची जर इच्छा असेल तर ऑनलाईन क्लासेस चालू आहे, तर त्यां त्या ताईंची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्यांना जॉईन व्हा आणि शिवण क्लाससाठी सुरुवात करा. तर तुम्ही बघू शकता इथे पिझ्झा मस्त अशी तार पिझ्झाची तुटत आहे. तर फायनली हा पिझ्झा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही पिझ्झाची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेल आयकॉनवर दाबून ऑल करा, म्हणजेच रोज नवनवीन रेसिपींचे अपडेट तुमच्यापर्यंत येऊन जाईल. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.